भाजपमध्ये प्रवेश झालेला नसतानाही eknath khadse यांच्याकडून सून Raksha Khadse यांच्यासाठी प्रचार सुरू करण्यात आलाय. रावेर आणि चोपडामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांच्या खडसेंनी भेटीगाठी सुरू केल्या आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे Jalgaon दौऱ्यावर असताना खडसेंनी त्यांची भेट घेणं टाळलं होतं. खडसेंचा अजूनही अधिकृत भाजपमध्ये प्रवेश झालेला नाहीये, त्यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. आता मात्र खडसे प्रचारामध्ये सक्रिय झालेत.
मी प्रचारामध्ये काही ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये बैठका घेतो आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी मला सांगितलेलं आहे की काही आदिवासी क्षेत्रापर्यंत आणि दलित वस्तीपर्यंत तुम्ही जाणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी काही दलित वस्ती आणि आदिवासी वस्तीपर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मला माहिती नाही देशामध्ये चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल, पण Jalgaon जिल्ह्यामध्ये रावेर मतदारसंघ चांगल्या मताधिक्याने निवडून येईल, कारण मी रावेर मतदारसंघामधली बरीचशी माहिती घेतली, देशामधली किंवा राज्यामधली मला माहिती नाही.